पुरोगामी महाराष्ट्रात आजही मागास समाजावर अन्याय अत्याचार सुरूच आहे. washim जिल्ह्यातील बोराळा येथील मागास समाजातील महिला व लहान मुलासह अनेक जण भीतीपोटी गाव सोडून ई क्लास जागेवर राहत आहेत. याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन न्यायाची मागणी केली आहे. मालेगाव तालुक्यातील बोराळा गावातील अनुसूचित जातीच्या नागरिकांनी गाव सोडून गावाबाहेर असलेल्या ई क्लास जमिनीवर राहण्याकरता गेले आहेत. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन न्यायाची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनानुसार गावातील काही लोकांच्या त्रासाला कंटाळून जीवाच्या भीतीपोटी गाव सोडण्याचा निर्णय घेतला आहे. ऐन कडाक्याच्या थंडीत मागास समाजातील चाळीस ते पन्नास पुरुष, महिला, लहान मुले व नागरिक गाव सोडून ई क्लास जागेवर राहण्यासाठी गेले आहेत. घटनेची माहिती मिळताच जळुका रेल्वे पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रदीप राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र मागास समाजातील नागरिक आपल्या मागण्यांसाठी ठाम आहेत. मात्र अद्याप घटनास्थळी कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली नसल्याची माहिती आहे.
म्हणलं आम्हाला त्रास द्यायला लागले हे जे जो- जेहरातून सोडले तुम्ही आणि बेली बेली केल्या की सुटून आले, बेली केल्या की सुटून आले, तरीपासून आम्हाला त्रास द्यायला लागले. आणि त्याच्यामुळं आम्ही लेकरं बाळं घेऊन इकडं अंधारात हाव म्हणलं दोन किलोमीटर सोडून गाव, आणि आमची काय ना काय तरी तुम्हाला कदर येऊ द्या. आणि शासनाला हात जोडून विनंती आहे की आम्हाला न्याय द्या आणि आम्हाला संरक्षण द्या. आम्हाला काय अजून काही दोन दोन चार जण मारतो म्हणतात, मग आम्हाला काय जीव घेऊ द्यायचे का काय? शासनाची इतकीच विनंती आहे माय हात जोडून की आम्हाला संरक्षण द्या, त्याले आतमध्ये घ्या, डबल असे सुटलेच ना पाहिजे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.